किसानों की बहुप्रतीक्षित पीएम किसान योजना की 18वीं किश्त, जिसमें 9.4 करोड़ से अधिक किसानों को 20,000 करोड़ से अधिक की धनराशि ट्रांसफर की जाएगी. इसी के साथ नमो शेतकरी महासन्मान निधि की पांचवी किश्त का वितरण होगा, जिसके अंतर्गत महाराष्ट्र के 91.5 लाख किसानों को 2000 करोड़ से अधिक की धनराशि का वितरण महाराष्ट्र के किसानों के लिए डबल इंजन सरकार की सौगात है. तत्पश्चात प्रधानमंत्री जी श्रीमान नरेंद्र मोदी जी से करबद्ध निवेदन है, कृपया अपने कर कमलों से बटन दबाकर सभी जन कल्याण प्रकल्पों का शुभारंभ करें और जनता को विकास योजनाओं की सौगात भेंट करें.
या ठिकाणी आपण लाईव्ह पाहत आहे, माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी पीएम किसान योजनेच्या 18व्या हप्त्याचे पैसे थेट पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती 20,000 करोड रुपये जमा करत आहे. तब्बल 9.4 करोडपेक्षा अधिक शेतकऱ्यांना या ठिकाणी त्यांच्या खात्यावरती पीएम किसान योजनेचे 2000 रुपये जमा करण्यात आलेले आहे. त्यासोबतच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 2000चा हप्तासुद्धा या ठिकाणी पाठवण्यात आलेला आहे. या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता, विविध कार्यक्रमाचे वितरणसुद्धा या ठिकाणी चालू आहे. या कार्यक्रमामध्ये पीएम किसान योजनेचे 2000 रुपये आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पाचव्या हप्त्याचे 2000 रुपये असे 4000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यात आलेले आहे. पीएम किसान योजना 18वा हप्ता 9.4 करोडपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यावरती 20,000 करोड रुपये थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती आताच पाठवले आहे. त्यासोबतच नमो शेतकरी महासन्मान निधीचा पाचवा हप्तासुद्धा या ठिकाणी 91 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती ट्रान्सफर करण्यात आला आहे.